अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला खूप सेवेकरी आहे, त्यांनी सांगितलं, दादा आम्ही दारू सुटण्यासाठी, म्हणजे त्यांच्या नवऱ्याची दारू सुटण्यासाठी खूप सेवा केली, पण त्याचा काहीच उपयोग नाही झाला, दारू सुटत नाहीये. मग दारू सुटण्यासाठी महाराजांची कोणती सेवा करायची त्याच्याबद्दल मी पूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. सगळ्यात तीन व्यसन खूप खतरनाक आहे. दारू असेल, बाहेरच्या लेडीजचा नाद असेल, बायकांचा नाद असेल, परत बाहेरच्या गोष्टी काही खाणं असेल. दारू बाई हे खूप अवघड काम आहे आणि ज्यांना व्यसन लागलं ते सुटत नाही. तर खूप जण मग खूप सेवेकरी तयार असेल किंवा ज्यांना खूप जण दारू पितात त्यांना सेवा करून दारू सोडवायची, खूप जणांची सुटलेली आहे, पण खूप सेवा करून पण दारू सुटतच नाही. मग त्यांच्यासाठी हा शेवटचा पर्याय असा आहे की तुम्ही दारू सुटण्यासाठी कोणतीही सेवा करा, पण काही काही जण काय करता, काही दिवस 8 दिवस 15 दिवस सेवा करता आणि नंतर सेवा बंद करून टाकता. कशी दारू सुटणार आहे? तुम्हाला सातत्य ठेवावं लागणार आहे. समोरचा व्यक्ती दारू पिणारच आहे, तो त्याचं कार्य सोडणारच नाही. आणि खूप जण म्हणतात की मग आमच्या घरामध्ये दारू पिता, मग आम्ही महाराजांचा फोटो घरामध्ये ठेवायचा का, गुरुचरित्र पारायण घरात करायचं का? या असं काही गोष्टी नाहीये. महाराजांचा फोटो घरामध्ये अधिष्ठान हवं. जे व्यक्ती कोणी दारू पित असेल, व्यसनमुक्तीसाठी काही सेवा आहे ती मी आपल्याला सांगतो. सगळ्यात पहिले महाराजांचं अधिष्ठान आपल्या घरामध्ये पाहिजे. महाराजांचा कोणताही फोटो घरामध्ये ठेवा. जी व्यक्ती व्यसन करती ती एकटी करत नसते, ती मित्रामुळं कोणाच्या नादी लागून ती व्यक्ती व्यसनच्या आहारी गेलेली असते आणि त्या व्यसनामध्येच त्यांना आनंद भेटतो आणि काही आनंद नाही तो. तर मग दारू ज्या व्यक्ती घेत असेल त्यांना दारू सुटण्यासाठी खूप ठिकाणी बा इथं नेलं जातं, तिथं नेलं जातं, सगळीकडे जरी नेलं काहीच फरक पडत नाही, तो व्यक्ती दारू पितोच. त्यासाठी सगळ्यात अगोदर अधिष्ठान असावे महाराजांचे, महाराजांचं अधिष्ठान ठेवायचं घरामध्ये. त्या व्यक्तीला रोज राम रक्षा स्तोत्राचं पाणी प्यायला द्यायचं. मी काही सेवा सांगतो ती लिहून पण घेऊ शकता तुम्ही. राम रक्षा स्तोत्राचं पाणी प्यायला द्यायचं. महादेवाला अभिषेक करायचा, श्री सुक्त पुरुष सुक्त हा अभिषेक महादेवाला रोज करायचा. ते पाणी द्यायचं. महादेव जवळच्या महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं, महादेवाला पाणी व्हायचं, तांब्याभर पाणी व्हायचं, वाहिलीला पाणी वाहिल्यानंतर थोडं पाणी वापस घरी घेऊन यायचं आणि ते पाणी पिण्याच्या पाण्यामध्ये टाकून द्यायचं. हे रोज करायचं.
जो व्यक्ती दारू पित असेल त्यांना तुम्ही रामरक्षा स्तोत्राचं पाणी कंटिन्यू द्या. रामरक्षाची रक्षाची पोळी त्यांच्याजवळ अवश्य ठेवा आणि त्यांना काळे मिरे आणि गुळ, खूप जणांना ऐकलं असेल ते काळे मिरे आणि गुळ द्यायचं, पण कसं द्यायचं, काय द्यायचं? 7 काळे मिरे घ्या. काळे मिरे आपण दररोज खात असतो. काळे मिरे पूर्ण बारीक करून घ्यायचं, थोडं गुळ घ्यायचं समप्रमाणात, त्याच्या छोट्या छोट्या गोळ्या तयार करून घ्यायच्या आणि त्यांच्या खाण्यामध्ये त्यांना द्या. ते जर नॉन व्हेज खात असेल, काही खात असेल, त्याच्यामध्ये त्यांना टाकून द्या, दारू सुटेल. एवढं केल्याने दारू सुटणार आहे का? नाही, तुम्हाला सेवा करावं लागेल. मी असे खूप सेवेकरी बघितले, हे बघितले, त्यांनी दारूमुळे परेशान झाले होते, त्यांचा पूर्ण संसार रस्त्यावर आला होता, पण त्यांनी महाराजांची सेवा केली, गुरुचरित्र पारायण केलं. तुम्ही गुरुचरित्र पारायण पण करू शकता, नवनाथ पारायण पण करू शकता. ही सेवा कंटिन्यू केली. असं नाहीये तुम्ही आता सेवा करणार आणि समोरच्या व्यक्ती लगेच दारू सोडणार, असं नाही होत. तुम्हाला त्याच्यामध्ये कष्ट करावं लागतं. कष्ट म्हणजे काय? सेवा रोज करावं लागते, रोज. तुम्ही म्हणणार मग आम्ही काही दिवस करणार, आता खूप जण सेवा घेता, करता सेवा, 1 महिना 2 महिने दारू सुटली सेवा बंद करून टाका, तसं नाही. त्या समोरच्या व्यक्तीची दारू सुटो काही हो तरी पण आपली सेवा सुरू ठेवायची. रामरक्षेचं पाणी, व्यंकटेश स्तोत्र रोज म्हणा, महादेवाला अभिषेक करायचं, श्री सुक्त पुरुष सुक्त, काळे मिरे आणि गुळ एकत्र करून त्यांना खाण्यामध्ये द्या. भाजी असेल, कोणती भाजी असेल त्याच्यामध्ये द्या. आपली कुलदेवता कुलदेवता एकदा चेक करून घ्या. आपली जी कुलदेवता आहे त्या कुलदेवतेचा वर्षातून एकदा तरी मान सन्मान करायला पाहिजे. घरातील चक्र अचानक कसं काय फिरतं? आपल्या कुलदेवतेचा याचा मान सन्मान करायचा, कुलदेवतेला जाऊन यायचं, 11 अलंकार वाहून यायचे. आणि जी व्यक्ती दारू पित असते, असे काही काही जणांना स्वतःहून दारू सोडवायची, असे पण खूप जण आहेत. तुमच्यासाठी एकच उपाय की मनावर कंट्रोल. तुम्ही हनुमान चालीसा जास्त वाचा, मारुती स्तोत्र जास्त वाचा, जवळच्या महादेवाच्या मंदिरात जायचं, तिथे साफसफाई करायची. त्यांचे मिस्टर जास्त दारू पित असेल त्यांनी पण सेम, त्यांनी महादेवाच्या मंदिरातली साफसफाई करा, दत्त मंदिरामध्ये साफसफाई करा, ह्या सगळ्या मंदिरामध्ये साफसफाई जास्त करायची, त्यांनी आपले दोष कमी होत असतात. आणि तुम्ही महादेवाची जी सेवा आहे, महादेवची सेवा जर तुम्ही रोज केली, रोज त्यांना अभिषेक केला आणि ते तीर्थ जर त्यांना पिण्यामध्ये दिलं तर त्यांची दारू हळूहळू हळू 100% सुटते. माझ्याकडे असे खूप सेवेकरी त्यांचा अनुभव आहे. फक्त असं नाही तुम्ही 2-3 महिने करणार आणि सेवा सोडून देणार, तसं नाही ते. महाराजांची सेवा तुम्हाला फरक पडला आणि सोडून दिलं तसं नाही करायचं, आजन्म सेवा करायची. कारण की स्वामींची सेवा काम झालं आणि सोडून दिलं असं वापरा आणि फेकून द्या अशी गोष्ट नाही ती.
तुम्ही तसं कधीच करायचं नाही. फक्त कामापुरतं महाराजांची सेवा करायची, काम आहे जॉब लागण्यासाठी करा महाराजांची सेवा आणि जा, तसं नाहीये. त्यांची जोपर्यंत दारू सुटत नाही तोपर्यंत आपल्या मनामध्ये कंट्रोल ठेवायचा, तोपर्यंत सेवा आहे ती सेवा कंटिन्यू सुरू ठेवायची. 108 स्वामी चरित्राचं पारायण करायचं, दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ करायचे, संक्षिप्त गुरुचरित्र असेल गुरुचरित्राचे 3 गुरुचरित्र पारायण करा, नवनाथ पारायण 1 नवनाथ पारायण करा. आणि ही केलेली सेवा आहे ही सगळी सेवा घरी करायची. मनामध्ये किंतु परंतु आणायचं नाही आणि बाहेरचं खाणं सगळं बंद करायचं. जी व्यक्ती दारू पिते त्यांच्या आजूबाजूचे मित्र असेल त्यांना तुम्ही समजून सांगा, तुम्ही बोला, कारण की ते बोलल्यानंतर ते थोडे सावध होतील. कारण की एक व्यक्ती स्वतःहून कधी दारू पित नाही, त्याच्या आजूबाजूचे लोक असतात त्यांच्यामुळे तो दारू पित असतो. आणि काही काही जणांना खूप सवय कंटिन्यू दारूमध्येच असतात ते, त्यांचा दिवस उगवला की दारू चालू होऊन जाते. अशा व्यक्तींना तुम्ही तरी पण अशा व्यक्तींना पण तुम्ही रामरक्षेचं पाणी द्या, काही होत नाही. थेंबे थेंबे तळे साचे, म्हणजे हळूहळू हळूहळू तुम्ही सेवा त्यांना देत गेला, सेवा करत गेला तर त्या व्यक्तीमध्ये बदल अवश्य घडतो. महाराजांवर पूर्ण विश्वास ठेवायचा. तुम्ही एवढीच जर सेवा केली, आजकाल ह्या दारूची व्यसन खूप लागते, हो महिलांना पण लागते दारूचे व्यसन, तर पुरुष तर काय, महिला पण दारू पित आहे. तर ह्या दोन्ही गोष्टी आहे, कंट्रोल आहे ते आपल्यावर ठेवायला पाहिजे. मनामध्ये दडपण असतं, प्रत्येकाला ताण असतो, प्रत्येकाला टेन्शन असतं. दारू पिणे हा पर्याय नाही. आणि ते जर पेत असेल तर काय करायचं, दारू जर पेत असेल, काही करत असेल तर त्यांना तुम्ही रामरक्षेचं पाणी द्या, त्यांनी पूर्ण शांत होऊन जातील ते, त्यांना जास्त मागं लागायचं नाही. एवढी सेवा जर तुम्ही मनापासून केली, आपल्या कुलदेवतेला वर्षभर अखंड जायचं, मध्ये मध्ये जर दारू पिणं जर त्यांनी बंद केलं तरी पण सेवा सुरू ठेवायची, सेवा बंद करायची नाही. काल भैरवाष्टक रोज म्हणायचं, रोज आपली सेवा सुरू ठेवायची, मनामध्ये किंतु परंतु आणायचा नाही. आणि असं नाही म्हणायचं, खूप जण म्हणतात की आम्ही खूप सेवा करतो पण ते सेवा दारू सुटतच नाही. सुटल तो माणूस तरी सुटल, नाही तर दारू तरी सुटल, पण सुटल. म्हणून कधीही लक्षात ठेवा, महाराजांवर पूर्ण विश्वास ठेवायचा, महाराजांना नारळ ठेवायचं आणि जे काही आहे ते महाराजांना पूर्ण सांगायचं. तुम्ही मनापासून जेवढं नामस्मरण करा, तुम्ही 1.25 कोटी 1.25 लक्ष हे जप संख्या पण चालू करा. नामस्मरण 1.25 लक्ष ठेवून घ्यायचं, 1.25 लक्ष मला नामस्मरण करायचंय. तुम्ही 1.25 लक्ष करणार, परत नामस्मरण वाढवा. जेवढं तुम्ही नामस्मरण वाढवाल तेवढं घरातील वाद हे कमी होतील. आपल्या घरामध्ये जे देवघर आहे ते एकदा चेक करा. देवघरामध्ये मुंजा, म्हसोबा, शनी, मारुती हे जे काही असेल ते विसर्जन करा. घरामध्ये ठेवायचं नाही, त्याच्याने पण घरामध्ये वादविवाद भांडणं होत असतात.
या गोष्टी सगळ्यांनी फॉलो करा. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.